अ, वृक्ष लागवड केलेले आहे श- कळंब शहरामध्ये आणि शेतकरीचाही बरेचसे इश्यूज आहे. तर अ, आमचा एक मित्र आहे, सायंटिस्ट आहे अ, जळगावमध्ये, त्यांनी हायड्रोजेल म्हणून एक प्रॉडक्ट बनवले आहे. ते एक अ, मकाचा स्टार्च घेऊन त्यांनी बनवले आहे, नॅचरल आहे. अ, ते काय करते की अ, झाडाच्या बुडाला तुम्ही त्याचं अ, टाकले आणि एखादा म- एक दिवस पाणी दिले तर एक महिना ते पाणी संग्रहित करून ठेवते आणि त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट पण असतात, झाडाला जे पोषण भेटायला पाहिजे ते पण भेटतील. अ, मी काही असा अ, थोडा उपयोग अ, हे करून अ, तुमचं हे झाडासाठी ते पाठवून देतो, ते थोडं ट्रायल करू आणि हे झाड लावलेले आहे बट ते संग्रहित पण व्हायला पाहिजे. अ, आणि हे शेतकऱ्यांसाठी पण एक अपील आहे, त्याचा एक थोडा डेमो आम्ही ठेवू थोड्या दिवसात अ, की शेतकरी आता बरेचसे शेतकरींना अ, पाणी भेटत नाही, भरपूर समस्या आहे, अ, न- बोरवेल खोचून गेलेले आहे, सगळं बोरवेलचं पाणी फेल होते, असं बरेचसे कंप्लेंट्स तुम्हाला पण येत असतील. ते शेतकऱ्यांसाठी पण एक डेमो ठेवू जेणेकरून अ, कोणाला त्याचा अ, पाहिजे लाभ पाहिजे. अ, तो आमचा मित्र येतील, सायंटिस्ट आहे, यंग आहे, शेतकरीचा मुलगा आहे, शेतकऱ्यांसाठीच काम करतो. तसं एक अ, इथं एक अ, एक स्टॉल या एक डेमॉन्स्ट्रेशन आम्ही ठेवू, अ, न- जेणेकरून अ, शेतकऱ्यांपर्यंत हे मेसेज पोहोचतील, शेतकरी आत्महत्या थांबतील. अ, म- पहिले स्पीकरनी सांगितले की हे जे आरक्षणाचा लढा आहे ते बरेचसे इश्यूज महागाईवरती आहे आणि नंतर अ, शेतकऱ्यांचं अ, समस्या, शेतकरी आत्महत्येच्या वरती आहे. शेतकरी आता न- बरेचसे मुलं मी बघतो अ, मराठा आरक्षणामध्ये जीव देत आहेत, कशाला देत आहेत की त्यांना एक अ, आर्थिक परिस्थिती बरोबर नाही आहे, ते सरकारी नोकरी कुठेतरी भेटायला पाहिजे असं एक डिमांड आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळं मिळून काही ना काही थोडं सोल्युशन पण काढू की जेणेकरून अ, लोकांपर्यंत सोल्युशन पण जाईल, त्यांचं नोकरी अ, चांगलं होईल, त्यांचं शेती अ, चांगलं झालं. शेती भरपूर लोकांकडे, बट कसं उत्पन्न करायचं ते लोकांना माहीत नाही आहे. असं एक अ, नियोजन करू जेणेकरून शेतकरीचं थोडं समस्या सॉल्व्ह करू शकतं असं मला वाटते. Thank you.
N G O N G O sir.
ह्याच्यामध्ये अ, अ, काही एन जी ओज त्याच्यामध्ये सहभाग होतील. एस एस पी म्हणून आहे, कोहिजन फाउंडेशन आहे आणि टीस सामाजिक संस्था अ, ते पण सहभाग होतील. आणि काही सायंटिस्ट लोकांना मी इथं आमंत्रित केलेले आहे. अ, कृषी महोत्सव अ, धाराशिव जिल्हा अ, शहरामध्ये झाले, अ, तिथेही बरेचसे असं अ, चांगलं अ, शेतकरी अ, पण आम्हाला भेटलेले आहे. अ, ते अ, ते करून इथं कळंब शहरामध्ये कुठेतरी एक नियोजन करू, अ, ते मार्फत सगळ्यांपर्यंत हे माहिती पोहोचतील. धन्यवाद.